राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा शिंदेच होऊ दे,अर्जुन खोतकर यांचे गणरायाकडे साकडे. राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच होऊ देत, असं साकडं विधानसभा शिवसेना शिंदे गटाचे उपनेते अर्जुन खोतकर यांनी गणरायाच्या चरणी घातलंय. आज ढोल ताशांच्या गजरात खोतकर यांच्या घरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी खोतकर कुटुंबातील सदस्यांनी गणरायाचं स्वागत केलं.
झाली गणरायाचे, काय सांगा?
सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या तमाम नांदेडवासियांना माझ्यातर्फे व माझ्या कुटुंबातर्फे शुभेच्छा. तसेच आज गणरायाचे या आज आगमन झालेले आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्हाला समजते तसं आम्ही गणरायाची स्थापना करतो. सर्व कुटुंब आरती व करतात. त्याप्रमाणेच यावर्षीसुद्धा आम्ही गणरायाचं आगमन झालं. पूर्व माझ्या कुटुंबाने ह्या ठिकाणी प्रतिष्ठापना केली व आरती केली. तसेच आज गणरायाच्या गणेश चतुर्थीच्या निमित्त आज ह्या ठिकाणी बळीराजा अतिवृष्टी झाल्यामुळे हवाल झालेला आहे. या ठिकाणी मी सरकारला अशी विनंती करतो की बळीराजाचं झालेलं नुकसान जास्तीत जास्त देऊन बळीराजा सुखी हो. तसंच नांदेड शहरालगत असलेल्या घरामध्ये बऱ्याच लोकांना, कुटुंबियांना आज बाहेर जावं लागलं, घराच्या बाहेर जावं लागलं, त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं, त्यांनासुद्धा सरकारने मदत देवो व सर्व नांदेडवासियांना, बळीराजांना सर्वांना भगवंतापुढे मी साकडं घातलं, सगळं नांदेड सुखी हो ह्या प्रकारची मागणी केली.
काय मागितलं गणरायाकडे?
खरं तर गणरायाचं आगमन हे निश्चितपणे सर्वाला आनंद देणारच असतं. आपण म्हणतो की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती हा मंगलच करणारा आहे. त्यामुळं निश्चितपणे गणपती आल्याने सर्व विघ्न दूर होतात. एक तर मुळात म्हणजे मनशांती ज्याला म्हणता येईल, ही मनशांती निश्चितपणे या ठिकाणी लाभते. आपण गणपतीला सातत्याने मागण्याचंच काम करतो, कारण की तो देणारा देवता आहे. त्यामुळं आता हंगाम सर्वांचे आहेत, व्यापाऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे आणि पुन्हा राजकारणातला सुद्धा हंगाम आता आहे. <coughs> मला असं वाटतं की निश्चितपणे भरपूर पाऊसही पडलेला आहे. 5-25 गाव जर आमच्या भागातले सोडले तर बाकी सर्व गावामध्ये अत्यंत चांगला वर्षा या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या घरापर्यंत माल यावा आणि तो व्यापाऱ्यापर्यंत यावा अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. राज्यातले सर्व लोकांचं आरोग्य चांगलं राहो, सर्वांना चांगले दिवस येवोत अशा प्रकारची मागणी गणरायाच्या चरणी करतो. बाकी हो, पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच झाले पाहिजे ही मागणी निश्चितपणे गणरायाच्या चरणी केली.
नेत्यांसाठी काय मागणी? राजकारणाचा हंगाम.